parthpawar कथित जमीन घोटाळा प्रकरणावरनं उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. मला कुणाच्या मुलाबाळांच्या प्रकरणावर बोलायचं नाही, पण या प्रकरणाचं पुढे काहीही होणार नाही, त्यांना क्लीन चिट देतील आणि ते जमिनी कमावतील अशी टीका ठाकरेंनी केली आहे. तर भाजपवाले कुबड्यांना बदनाम करून दोन हजार एकोणतीस मध्ये फेकून देतील असा घणाघातही उद्धव ठाकरेंनी केलाय.
आता सुद्धा काल परवा काय अंबादास तुम्ही ते ट्विट केलेले आहे. मला काय कोणाच्या मुलाबाळांच्या मागे लागायचं नाही, माझी ती नीती नाही, माझी वृत्ती नाही, माझ्यावर ते संस्कार नाही. पण मुख्यमंत्री काय करतायत, एक एक प्रकरणं ही येत आहेत कशी बाहेर, कोण सोडते बाहेर? आधी मिंदे गटाच्या मंत्र्याचे प्र-, प्रकरणं आली, आता अजित पवारांच्या मुलाचं प्रकरण आलं. मग सगळे विचारतात चॅनलवाले तुमची प्रतिक्रिया काय, काय होणार? काही होणार नाही. कारण आताची परिस्थिती अशी आहे, अमित शहा जे येऊन गेले त्यांनी काय सांगितलं की आता एकोणतीस साली कुबड्यांशिवाय भाजपा सत्तेत आला पाहिजे. मग आता तर कुबड्या पाहिजेत, मग कुबडी आता फेकण्याची ताकद हिंमत देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे का? नाही. आता कुबडीला बदनाम करतील आणि एकोणतीस साली फेकून देतील, काय होणार नाही. क्लीन चिट देतील, शेतकरी बसेल बोंबलत, ते बसतील पैसे कमवून जमीन कमवून.